श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, गौर गोपालदास यांना आपण सगळेच ओळखतो. त्यांनी संघर्षाविषयी सांगताना म्हटलं होतं, जीवन आहे, त्रास तर होणारच, नाहीतर मृत्यू झाल्यावर अग्नीचाही अनुभव येत नाही. हे खरं आहे की जीवनात सुख आणि दुःख सकाळ आणि संध्याकाळप्रमाणे येत जात असतात. कधी कधी काही अडचणी, काही संकटे खूप काळापर्यंत आपला पाठलाग सोडत नाही. आज मी या व्हिडिओमध्ये असा एक नियम सांगत आहे की जी लोक या नियमाचे व्यवस्थितरित्या पालन करतील त्यांना आज मी ठामपणे सांगू शकते की त्यांच्या आयुष्यात वर्षानुवर्ष असलेलं दुःख काहीच दिवसात संपून जाईल आणि काही दिवसांचं दुःख असेल तर काही क्षणातच संपून जाईल. मी या नियमाला एका कहाणीच्या माध्यमातून तुम्हाला समजावत आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक खास प्रक्रिया सांगितली आहे आणि तुम्ही जर या प्रक्रियेला तुमच्या रोजच्या दिनचर्येत ॲड केले तर तुमचे जीवन सफल आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. माझी तुम्हाला ही विनंती आहे, ही प्रार्थना आहे की शेवटपर्यंत ही कहाणी आणि ती प्रक्रिया नक्की पहा. चला तर मग आपण ती कहाणी ऐकूया. एक पक्षी वाळवंटात राहत होता. तो खूप आजारी होता, त्यामुळे त्याची सर्व पिसे नाहीशी झाली होती. खूप दिवसांपासून त्याला खायला प्यायला काहीच मिळाले नाही. त्याला राहायला निवारा देखील नव्हता. एके दिवशी एक सफेद रंगाचं सुंदर कबूतर तिथून जात होतं. तेवढ्यातच त्या दुर्दैवी पक्षाने त्या सफेद कबुतराला थांबवलं आणि विचारलं, तू कुठे चालला आहेस? त्यांनी उत्तर दिलं की मी स्वर्गात जात आहे. देवाची माझ्यावर दया आहे. त्यांनी मला माझ्या इच्छेनुसार येथे येण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. तेव्हा आजारी पक्षी म्हणाला, सुंदर कबुतरा, माझं एक काम करशील का? तेव्हा ते सफेद रंगाचं सुंदर कबूतर म्हणालं, हो, मी नक्कीच तुझं काम करेन. तेव्हा तो आजारी पक्षी म्हणाला की तुझ्या देवतांना, तुझ्या ईश्वराला विचारशील का, माझे दुःख, माझी पीडा कधी संपेल? कबूतर म्हणाले, हो नक्की, मी हे नक्की करेन आणि तुला पुन्हा येऊन सांगेन. इतकं बोलून ते सुंदर कबूतर स्वर्गात पोचलं आणि स्वर्गातील एका देवदूताला त्या आजारी पक्षाबद्दल सफेद कबुतराने विचारलं की तो आजारी पक्षी कधी बरा होईल, त्याच्या पाठची पीडा कधी संपेल?
प्रभारी देवदूत म्हणाले, पुढची सात वर्षे या पक्षाला असेच दुःख भोगावे लागेल, तोपर्यंत सुख मिळणार नाही. तेव्हा सफेद कबूतर हे ऐकून खूप नाराज झाले आणि म्हणाले, जेव्हा आजारी पक्षी हे ऐकेल तेव्हा तो खूप निराश होईल, कारण खूप आधीपासूनच त्याच्या आयुष्यात खूप दुःख आहे. परमेश्वरा, तुम्ही दुसरा उपाय सुचवाल का? मग देवदूताने उत्तर दिले, हो, अजून एक सर्वात मोठा उपाय आहे. त्याला हे वाक्य नेहमी बोलायला सांग. सातच दिवसात त्याचं सगळं दुःख पळून जाईल. ते सफेद कबूतर खूप आनंदी झालं आणि परमेश्वराला म्हणालं की परमेश्वरा, कोणता उपाय आहे? तुम्ही मला कृपया करून सांगाल का? तेव्हा ते देवदूत म्हणाले की त्या आजारी आणि दुःखी पक्षाला फक्त एकच वाक्य बोलायला सांग. जेव्हा कोणताही प्राणी किंवा पक्षी किंवा कोणीही जेव्हा हे वाक्य बोलेल तेव्हा त्याच्या आयुष्यातील कोणतीही आणि कितीही मोठी समस्या, कितीही मोठे दुःख, कितीही मोठे संकट वाऱ्यासारखे पळून जाईल. हे वाक्य लक्षपूर्वक ऐक. देवा, तू जे काही दिले आहेस त्याबद्दल तुझे आभार. आणि मग हे सफेद रंगाचे सुंदर कबूतर लवकरात लवकर त्या आजारी पक्षाजवळ पोहोचले आणि देवदूतांचा संदेश त्याला सांगितला. सात ते आठ दिवसानंतर ते सफेद रंगाचं कबूतर पुन्हा तिथून उडत होते तेव्हा त्याने पाहिले की तो आजारी पक्षी खूप आनंदी आहे. त्याच्या अंगावर पिसे वाढले आहेत. वाळवंटात खूप झाडं लागली होती. तेथे पाण्याचे एक लहान तळे देखील बनले होते आणि तो इतक्या दिवसांपासून दुःखी असलेला पक्षी आनंदाने नाचत होता. हे सर्व दृश्य पाहून ते सफेद कबूतर खूप आश्चर्यचकित झालं. पुढची सात वर्ष या पक्षाला सुख मिळणार नाही असे देवदूताने सांगितले होते आणि तरीही हा इतका दुःखी असलेला पक्षी इतक्या आनंदाने कसा काय नाचू शकतो? हा प्रश्न मनात ठेवून कबूतर स्वर्गाच्या दारात देवदूताला भेटायला गेले.